वर्धमान संस्कारधाम संस्था मुंबई, maharashtra, गुजरात, मध्य प्रदेश येथील गोशाळेसाठी चारा निवारा देण्याचे काम करते. दुष्काळी परिस्थितीत नगर जिल्ह्यातील गोशाळेच्या मागे उभे राहणार असून गोरक्षकांना गोरक्षण करण्यासाठी सर्व प्रकारची मदत करण्याचे आश्वासन वर्धमान संस्कार धामचे राजूभाई शहा यांनी केले. यावेळी गोरक्षण कसे करावे याविषयी अखिल भारतीय कृषी गौसेवा महासंघाचे मिलिंद एकबोटे यांनी मार्गदर्शन केले. तर maharashtra प्राणी कल्याण कायदा संनियंत्रण समितीचे उपसमिती अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक जैन यांनी गोरक्षणासाठी सर्व प्रकारची कायदेशीर मदत चोवीस तास देण्याचे आश्वासन दिले. तर कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट किशोर जैन यांनी गोरक्षणाचा कायदा चौकटीत राहून गोरक्षण कसे करावे याविषयी गोरक्षकांना माहिती दिली. तर गोशाळा आणि गोरक्षण काळाची गरज असल्याचे मत भाजपचे वसंत लोढा यांनी व्यक्त केले. या मेळाव्याप्रसंगी ह ब प रवींद्रनाथ महाराज सुद्रिक, हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे, जीवदया गोशाळेचे राजूभाई दोशी, निसर्गसृष्टी गोपालन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट विलास जाधव, विष्णू कुलकर्णी, अथर्व सप्तर्षी आदींसह नगर, बीड, जालना जिल्ह्यातील वीसहून अधिक गोशाळा प्रतिनिधी आणि दोनशेहून अधिक गोरक्षक उपस्थित होते. यावेळी वर्धमान संस्कारधाम मुंबईच्या वतीने भगवान महावीर जीवदया निवारा शेड निर्माणासाठी अठरा लाख रुपयाची मदत करण्यात आली. भविष्यात तीनशेहून अधिक गोवंश राहतील अशी भव्य शेड बांधण्यात आली आहे.
आज या ठिकाणी गोरक्षकांचा आणि गोशाळा चालकांचा मेळावा निसर्गसृष्टी गोपालन संस्थेच्या पुढाकाराने संपन्न झालेला आहे आणि या ठिकाणी गोहत्या मुक्त अहिल्यादेवी होळकर नगर जिल्हा असा एक संकल्प सर्वांनी केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये प्राणी संरक्षण कायदा आहे, त्याची यथायोग्य अंमलबजावणी करण्यासाठी या ठिकाणी किशोर जैन आणि अशोक जैन हे कायदे तज्ज्ञ आले होते. त्यांनी या प्रकार या ठिकाणी चांगली माहिती दिली आणि सर्व गोरक्षकांना जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनामुळं या जिल्ह्यातील गोरक्षणाची चळवळ बलशाली झाल्याशिवाय राहणार नाही.
मुंबई से हम लोग परम पूज्य चंद्रशेखर विजय जी महाराज साहब प्रेरित वर्धमान संस्कार धाम मुंबई, उनकी तरफ से हम आए. maharashtra, गुजरात, एमपी, ये तीनों एरिया में हम लोग गौशाला और गौशाला के कार्यकर्ताओं साथ में मिलके हम लोग सब काम करते हैं. उसमें अलग अलग प्रोजेक्ट लेते हैं, जैसे गौरक्षकों को पाठिंबा देना, उनके लिए जो भी फैसिलिटीज़ खड़ी करनी या सपोर्ट देना वो देते हैं. दूसरा, हम लोग कायदे से लड़ने के लिए वकील, उनकी व्यवस्था करते हैं. और तीसरा, गौशाला में पशुओं को रखने के लिए जो जो भी फैसिलिटी उन लोगों में कमी है, उनकी हम लोग पूरी करने की कोशिश करते हैं।
maharashtra में गाय गौवंश के लिए एक कमेटी बनाई गई थी दो हज़ार पाँच में मुंबई हाई कोर्ट द्वारा। उस कमेटी के हिसाब से पूरे maharashtra में गाय, गौवंश और अन्य प्राणियों के कायदे, उस कायदे के पालन करके पूरे maharashtra में जो अनधिकृत कत्ल हो रही है उसको बंद करने के लिए आज मेरा यहाँ पर आना हुआ और इसके लिए हमने सभी कार्यकर्ताओं को इसके बारे में मार्गदर्शन दिया।
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.